नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्यकथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा देशभक्त काळापहाड ही सादर करत आहे. या कथेचा पुढील दुसरा भाग. मध्यवर्ती सरकारच्या एका खास खात्याचे सुपरिटेंडंट महिपतराव होते. त्यांनी आपल्या पुढ्यातील ट्रेमधून एक टाईप केलेला रिपोर्ट उचलला आणि वाचला. नंतर त्याचा चोळामोळा करून टेबलाखालील केराच्या टोपलीत फेकला आणि कपाळावर आठ्या चढून म्हणाले, हा माणूस खात्रीने वेडा असला पाहिजे. महिपतरावांचा खास मदतनीस बारीकराव हसला. जर मी त्याला सविस्तर रिपोर्ट करायला सांगितलं असतं तर त्यानं किती घाण केली असती याची मी कल्पना करू शकत नाही, महिपतराव पुढे म्हणाले. तर मग त्याचं अभिनंदन करा, बारीकराव म्हणाला. महिपतराव उभे राहिले आणि त्यांनी आपल्या टेबलामागे फेऱ्या घालण्यास सुरुवात केली. केराच्या टोपलीत पाय पडून ते खाली कोसळणार होते, पण थोडक्यात बचावले. त्यांनी लाथेनं ती टोपली दूर करून आतला सर्व कचरा सर्व खोलीभर पसरवला. नंतर त्यांनी विचारलं, हा शांताराम आपल्याकडे केव्हापासून काम करत आहे? पाच वर्ष झाली असतील, बारीकराव म्हणाला. मला कोणत्या प्रकारचा रिपोर्ट हवा असतो हे समजायला इतका काळ पुरेसा असावा, तुला वाटत नाही का? जर तुम्हाला स्वतःला काय हवं हे जर बरोबर समजत असतं तर एवढा वेळ खात्रीने पुरेसा होता, बारीकराव म्हणाला. पण तुम्हाला जर व्यवस्थित रिपोर्ट पाठवण्यात आले तर ते कारकुंड्यांचे काम आहे असं तुम्ही लागलीच म्हणाला असतात. त्यामुळे तुमच्या हाताखाली काम करणाऱ्याचा नाईलाज होतो. महिपतराव आपल्या वाह्यात मदतनीसाला झणझणीत उत्तर देणार होते, पण आपला विचार बदलून ते खिडकीजवळ जाऊन उभे राहिले आणि बाहेरच्या रस्त्याकडे पाहू लागले. अचानक त्यांनी मागे वळून विचारलं, कल्याणहून आलेला रिपोर्ट वाचला काय? बारीकरावांना आधी महिपतरावांच्या सिगरेट केसमधून एक सिगरेट काढून घेतली आणि म्हणाला, तुम्ही येण्यापूर्वीच मी तो वाचला आणि तुला सध्या त्याबद्दल काय वाटतंय? बारीकरावांना खांदे उडवले आणि म्हणाला, सत्यवान नाहीसा झाला असं दिसतंय, पण खात्रीपूर्वक म्हणायला काही आधार नाहीये. मी त्याबद्दल थोडी माहिती मिळवली आहे, महिपतराव म्हणाले. मोटारीची इंजिन बनवण्याचा तो कारखाना सरकारच्या सहकार्याने उघडण्यात आलाय आणि त्या कारखान्याच्या संशोधन केंद्रात एक अगदी वेगळ्या प्रकारचं आणि त्या बिझनेसमध्ये क्रांती करणारं एक इंजिन तयार करण्याची खटपट बरेच महिन्यांपासून चालू आहे. त्यांच्या शंभरातील नव्याण्णव कल्पना आतापर्यंत चुकीच्या ठरल्या आणि उरलेली एक एकुलती एक कल्पना यशस्वी होईल असा रंग दिसत आहे. एक प्रकारचं सेमी रोटरी यंत्र तयार करण्याचा तो प्रयत्न आहे आणि ब्रह्मदेश आणि चायना अशाच प्रकारचे इंजिन तयार करण्याची खटपट कित्येक वर्ष करत आहे असं मी वाचलंय, बारीकराव म्हणाला.
मला तसल्या गोष्टीची माहिती नाही, महिपतराव म्हणाले. आपल्या साहेबांना असल्या गोष्टींची मुळीच माहिती नाही अशी बारीकरावांची खात्री होती. मोटरीचे इंजिन बिघडलं तर ते हातोड्याने थोडे ठोकावे असे त्याच्या साहेबांनी त्याला अनेकदा सांगितलं होतं, पण तो काही बोलला नाही. मला असं सांगण्यात आलंय की हे सेमी रोटरी यंत्र कोणत्याही रोटरी इंजिना इतकंच कार्यक्षम आहे आणि त्यात रोटरी यंत्राचे कोणतेही दोष नाहीत. ते मोठ्या प्रमाणावर आणि सध्याच्या बाजारभावापेक्षा कमी किमतीत तयार करता येईल असं म्हणतायत. म्हणजे अशा प्रकारचं इंजिन जर भारतात तयार झालं तर ती एक लहानशी औद्योगिक क्रांती म्हणून गणली जाईल. आणि सत्यवान ते तयार करण्याचं काम करत होता काय? तो ते तयार करणाऱ्या अनेकांपैकी होता, पण त्या इंजिनाचे वेगवेगळे भाग तयार करता येतील अशा प्रकारचं डिझाईन बनवण्याचं त्याचं काम होतं. त्या यंत्राचे अनेक छोटे भाग फार मोठ्या प्रमाणात आणि योग्य आकारात तयार करणे ही एक त्यांच्या मार्गात फार मोठी अडचण होती व त्या कामात सत्यवान वाकबगार होता. त्याच्या एकट्याच्या परिश्रमामुळे कंपनीची पाच वर्षांची मेहनत वाचली असं म्हटलं जातं. ते संशोधन गुप्त ठेवण्याचा सरकारी हुकूम आहे का? बारीकरावांनी विचारलं. सरकारी गुप्त संशोधनाच्या यादीत त्याची गणना करण्यात आलेली आहे, महिपतराव पुन्हा आपल्या खुर्चीत बसून म्हणाले. पण ते संशोधन पूर्णत्वास पोहोचेपर्यंत गुप्तता राखण्यात येणार होती आणि नंतर ती जाहीर करण्यात येणार होती आणि सर्व जगाला सांगण्यात येणार होते की अशा प्रकारचं संशोधन भारतही करू शकतो ते. या संशोधनामुळे भारताला आवश्यक असलेले परकीय चलन फार मोठ्या प्रमाणात मिळण्याची शक्यता आहे. आणि आता सत्यवान नाहीसा झाल्यामुळे या संशोधनावर काही विपरीत परिणाम होईल का? बारीकरावांना विचारलं. ते कोणालाही माहीत नाही आणि ते शोधून काढण्याचं काम तुला करावं लागेल. तेथले स्थानिक पोलीस तुझी वाट पाहत असतील आणि जर काही करण्यासारखे नसेल तर तुझा वेळ इथे फुकट घालवू नकोस, नाहीतर कल्याणातील सुंदर पोरींचे चेहरे हुडकत बसशील फुकटचा. आणि तसलं काम तुम्हाला कधी जमलं नव्हतं, बारीकराव म्हणाला. हे बघ बारीकराव, महिपतरावांनी रागानं बोलण्यास सुरुवात केली. आता मला ऐकायला वेळ नाही, मी निघतो, असं बारीकराव घाईघाईने म्हणाला आणि तो तिथून निघून गेल्यानंतर महिपतराव हसले. बारीकराव हा त्यांचा आवडता मदतनीस होता. बारीकराव कल्याणच्या इन्स्पेक्टरला भेटला. त्यांना विचारलं, तुमची कुठपर्यंत मजल गेली आहे? आम्ही कुठेही जाऊ शकलो नाही याचं अगदी साधं कारण आहे. मुंबईहून खास तज्ज्ञ येईपर्यंत आम्ही काही करू नये असं आम्हाला सांगण्यात आलंय. आम्ही बाहेरगावचे पोलीस इतके आंधळे असतो की आम्हाला नाकासमोरचाही दिसत नाही. बारीकरावानं गप्प बसून शहाणपणा पदरी घेतला. त्याआधी चिडलेल्या स्थानिक अधिकाऱ्याला अधिक डिवचण्यात काही अर्थ नव्हता. इन्स्पेक्टर आपल्या उजव्या हाताच्या बोटानं नाक चोळत म्हणाला, सत्यवान आपल्या राहत्या जागेतून रात्री अकरा ते सकाळी सातच्या दरम्यान निघून गेलाय. तो झोपायला गेल्यानंतर त्याला कोणीही पाहिलेलं नाही. आम्ही आमच्या अकलेप्रमाणे थोडीफार चौकशी केली आणि त्याच्याबरोबर काम करणाऱ्यांपैकी कोणीही त्याच्या अदृश्य होण्याबद्दल खुलासा करू शकत नाही. त्याच्या मैत्रिणीचं काय? बारीकरावांना विचारलं.
तो शांत आणि अलिप्त वृत्तीचा माणूस होता, इन्स्पेक्टर म्हणाले. तसा तो अप्रिय नव्हता, पण लोकप्रियही नव्हता. त्याची भेट झाल्यानंतर लोकांना तो आवडत असे, पण ते त्याच्याबरोबरची मैत्री वाढवण्याचा प्रयत्न करत नसत. म्हणजे या प्रकरणात कोणी स्त्री नाही? बारीकरावांना विचारलं. तशा त्याच्या एक दोन ओळखीच्या मुली होत्या, पण कोणाशी त्याची काही खास मैत्री नव्हती. त्या दोन्ही मुलींची आम्ही भेट घेतली आणि त्यांच्यापैकी कोणीही सत्यवानला गेल्या पंधरा दिवसात पाहिलं नाही. यावरून तो माणूस थोडा विक्षिप्त होता असं दिसतंय. त्याला इतरांबरोबर वेळ घालवणं आवडत नसे हे मात्र खरं आहे. बारीकरावानं विचार केला की हे इन्स्पेक्टरही सत्यवानच्या जातीचे असावेत. तो म्हणाला, ज्याच्यामुळे काही हालचाल करता येईल असं शोधून काढलंय का काही तुम्ही? सध्या तरी तो नाहीसा झालाय याखेरीज काही सुगावा मिळालेला नाही. त्याच्या खोलीचं एक्सपर्ट आल्याशिवाय त्याच्या सामानाची विशेष तपासणी करता कामा नये असं मला सांगण्यात आलेलं आहे, इन्स्पेक्टर म्हणाले. तर मग त्या एक्सपर्टपैकी एक जण आता आलेला आहे. आपण आता तिथे जाऊन ती जागा पाहायची का? बारीकरावानं विचारलं. पण मी पैस घेऊन सांगतो की हे काहीतरी पोरीचं प्रकरण असावं. तसं असलं तर मला काही आश्चर्य वाटणार नाही, इन्स्पेक्टर म्हणाले. पण तसं मांडण्यासाठी सध्या तरी काही आधार नाही. त्याची अगदी जवळची नातेवाईक म्हणजे फक्त एक त्याची आई आहे आणि ती मुंबईत परळ येथे राहते. तिच्याकडे जाऊन चौकशी करावी असं आम्ही मुंबईच्या पोलिसांना कळवलंय. सत्यवान आपल्या फावल्या वेळात काय करत असे? तो कामच करत असे, इन्स्पेक्टर म्हणाले. बारीकरावला ते चमत्कारिक वाटले, पण तो इन्स्पेक्टरच्या मोटारीत बसून सत्यवान राहत होता तिथे गेला आणि सीताबाईंनी त्यांचे स्वागत केले. ते येणार हे माहीत असल्यामुळे त्यांनी आपली बैठकीची खोली दोन वेळा साफ केली होती. इन्स्पेक्टरांनी बारीकरावांबरोबर ओळख करून दिली आणि त्यानं तिथल्या स्वच्छतेची आणि टापटिपीची प्रशंसा करताच सीताबाई त्याच्यावर खुश झाल्या. बारीकरावानं त्यांच्याबरोबर थोडं बोलल्यानंतर सत्यवानाची खोली पाहण्याची इच्छा प्रदर्शित केली. सीताबाईंनी त्यांना वरच्या मजल्यावर नेले आणि त्या खोलीच्या दाराजवळ गेल्यानंतर ती साफ करण्यात आलेली नाही याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. पण इन्स्पेक्टरांनी काही हरकत नाही असं काही तोसड्या स्वरात म्हटलं की सीताबाईंनी आपले ओठ घट्ट आवळले आणि इन्स्पेक्टरांनी त्या खोलीचं दार आतून जोराने बंद केलं तेव्हा त्यांच्या कपाळावर आठ्या पसरल्या. बारीकरावानं त्या खोलीवरून नजर फिरवली आणि म्हणाला, माणूस अगदीच अव्यवस्थित दिसतोय. इन्स्पेक्टर त्या कॉटजवळ गेले आणि म्हणाले, एक तर तो इथे झोपला असावा किंवा दुसऱ्या कोणीतरी मुद्दामून हे अंथरूण पांघरूण विस्कळीत करून तो झोपला होता असं दर्शवण्याची कारवाई केली असावी. एक गोष्ट मगा सांगण्यास विसरलो, त्याचे काही कपडे, दाढी करण्याचं सामान, ब्रश, पेस्ट वगैरे नाहीशी झालेली आहे.
बारीकरावानं मान डोलावली आणि त्या खोलीची तपासणी करायला सुरुवात केली. त्यानं तिथे पडलेली पुस्तकं आणि कागद तपासले. त्याला काही महत्वाचं असं सापडलं नाही, पण त्याला त्याबद्दल काही आश्चर्य पण वाटलं नाही. बारीकरावानं सिगरेट पेटवली. सत्यवानानं काही खाजगी कारणामुळे आपल्या नेहमीच्या कार्यक्रमात खंड पाडला होता असं दिसत होतं. त्यानं तिथल्या एका कोपऱ्यातील शेगडीकडे पाहिलं आणि तो म्हणाला, या ठिकाणी अलीकडे काही जाळण्यात आलेलं दिसतंय. होय, तुम्ही ते पाहिल्यानंतर ते तपासण्यासाठी पाठवण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. बारीकरावानं लगेच उत्तर दिलं नाही. जर सत्यवान खरोखरच नाहीसा झाला असता तर त्यानं काय जाळलं होते समजून घ्यायला हवे होते. नाहीतर तो जर स्वतःच्या काही खाजगी कारणामुळे कुठे गेला असला तर परत आल्यानंतर आपल्या सामानाची पोलिसांनी आपल्या गैरहजेरीत तपासणी केली ही गोष्ट त्याला आवडली नसती. म्हणून त्या जळलेल्या कागदपत्रांची तपासणी करण्याचं काम पुढे करावं असं त्याने सुचवलं. बारीकरावानं टेबलाच्या खणाची तपासणी केली तेव्हा त्याला शंभराच्या नोटांचं एक छोटं पुडकं मिळालं. ती रक्कम जवळपास पाच हजार रुपये होती. नोटांचे नंबर क्रमाने होते. ते बारीकरावानं आपल्या डायरीत लिहून घेतले. एखाद्या टेबलाच्या खणात पाच हजाराची रक्कम मिळावी हे मोठं चमत्कारिक होतं. पण अनेक माणसं जवळ बरीच मोठी रोकड बाळगणारे असतात. बारीकरावाला दुसऱ्या एका खणात एका कॅमेराची लेन्स मिळाली. ती त्यानं काळजीपूर्वक तपासली आणि त्यानं ती इन्स्पेक्टरला दाखवली. तुम्हाला यासंबंधी काही माहिती आहे का? त्यानं विचारलं. मला छोट्या कोडॅक कॅमेराची थोडीशी माहिती आहे, इन्स्पेक्टर म्हणाले. पण ही अगदी वेगळ्या प्रकारची आणि किमती लेन्स दिसते. मला वाटतं की कागदपत्रांचे फोटो घेण्यासाठी असल्या लेन्सचा उपयोग करत असतात, बारीकराव म्हणाले. आमच्याकडे एक हुशार माणूस आहे आणि कॅमेऱ्याच्या प्रकरणात आम्ही त्याची अधूनमधून मदत घेत असतो, इन्स्पेक्टर म्हणाले. त्याला आपण ही दाखवायची का? हो, दाखवूया ना. आणि या जळलेल्या कागदपत्रांची तपासणी करण्याची व्यवस्था करा, बारीकराव म्हणाले. इन्स्पेक्टर तिथून निघून गेले आणि बारीकरावानं तळमजल्यावरील बैठकीच्या खोलीत जाऊन सीताबाईंची भेट घेतली. सत्यवानला फोटोग्राफीचा छंद होता का असं त्यानं विचारलं. तेव्हा आपण त्याच्या हातात कधी कॅमेरा बघितला नाही असं सीताबाईंनी त्यांना सांगितलं. नंतर बारीकराव पुन्हा वरच्या मजल्यावरील खोलीत गेला आणि त्यानं सत्यवानाच्या सर्व कागदपत्रांची काळजीपूर्वक तपासणी करायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता महिपतराव जेव्हा आपल्या ऑफिसात आले तेव्हा तेथे बसलेला बारीकराव उभा राहिला. काय झालं? तो माणूस नाहीसा झाला आहे आणि गेल्या चौतीस तासात त्याला कोणीही पाहिलेलं नाही किंवा त्याच्याबद्दल काही ऐकलेलं नाही. खुद्द त्याच्या आईलाही काही माहीत नाही. मी त्याच्या कंपनीच्या डायरेक्टरला भेटलो होतो. नवीन संशोधनासंबंधी सर्व छायाचित्र सत्यवान घेऊ शकला असता असं ते म्हणाले. पण मी सत्यवानचा भलताच संशय घ्यावा हे त्यांना आवडलं नव्हतं.
महिपतराव काहीतरी पुटपुटले. नंतर खुर्चीत बसून त्यांनी पुढ्यातील रिपोर्ट उचलून वाचला आणि विचारलं, पुढे? आम्हाला त्याच्या खोलीत ज्या तीन वस्तू सापडल्या त्या तुम्ही बघितल्या असतीलच. हो, पण त्यामुळे काय सिद्ध होतं? सध्या तरी काहीच नाही, पण प्रत्येक गोष्टीचा संशय घ्यावा असं तुम्ही मला शिकवलंय. बारीकराव चावटपणा पुरे झाला. मला नीट माहिती दे. त्या पाच हजार रुपयांच्या नोटा कुठून आल्या यासंबंधी चौकशी चालू आहे. ती कॅमेऱ्याची लेन्स ब्रह्मदेशात बनवण्यात आली असून त्याची किंमत कमीत कमी दोन हजार रुपये तरी असावी. महत्त्वाच्या कागदपत्रांचे फोटो घेण्यासाठी अशा प्रकारच्या लेन्सचा उपयोग केला जातो. पण सत्यवानला फोटोग्राफीचा नाद नव्हता आणि मला त्याच्या जागेत कुठलाही कॅमेरा सापडलेला नाही. त्या जाळण्यात आलेल्या कागदपत्रांचं काय? महिपतरावांनी विचारलं. ते काम अतिशय व्यवस्थित करण्यात आलंय, पण त्यातून काही निष्पन्न होईल अशी आपल्या तज्ज्ञांना आशा वाटते. महिपतरावांनी काही क्षण विचार केला आणि म्हणाले, कंपनीला त्या इंजिनाचं कितपत महत्त्व वाटतं ते तू शोधून काढलंस का? तो डायरेक्टर फक्त आपलंच महत्त्व दुसऱ्याच्या मनावर ठसवत होता, बारीकराव म्हणाले. पण तो असं म्हणतो की त्यामुळे आजूबाजूच्या परदेशातून कोट्यावधी रुपयांचं परदेशी चलन आपल्याला मिळवता आलं असतं. आणि तो डायरेक्टर या सध्याच्या प्रकरणाबद्दल काय म्हणतो? इतर देशात, विशेषतः ब्रह्मदेशात अशा प्रकारचं इंजिन तयार करण्याची खटपट चालली आहे, पण त्यांना अद्याप आपले संशोधन पूर्णत्वास नेण्यासाठी तीन वर्षे तरी लागतील. आणि हा प्रश्न केवळ त्या इंजिनाचा नाही, तर ते मोठ्या प्रमाणावर तयार करण्यासाठी फार मोठा खर्च करावा लागणार आहे. म्हणजे त्या इंजिनासाठी इतर देशांना भरपूर पैसे द्यायचे किंवा स्वतःचा शोध पूर्ण होईपर्यंत तीन वर्ष वाट पाहायची, असंच ना? हो हो, बरोबर. आणि त्या इंजिनासंबंधी तपशीलवार माहिती सत्यवान इतर देशांना देऊ शकेल आणि जर त्याच्याजवळ फोटो असले तर इतर कोणताही देश अल्पावधीत ते यंत्र बाजारात आणू शकेल असं त्या डायरेक्टरला वाटतं. काही वेळ महिपतराव स्तब्ध बसले होते. ते बारीकरावाला काही विचारणार तोच फोनची घंटी वाजली. कोणीतरी बारीकरावाबरोबर बोलू इच्छित होते. बारीकरावानं फोनचा रिसिव्हर उचलला आणि विचारलं, तपासणी पूर्ण झाली म्हणता? विमानाचं वेळापत्रक? आणखीन काही? नाही नाही, ठीक आहे, आभारी आहे, सध्या तरी काही नाही. त्यानं रिसिव्हर खाली ठेवला आणि महिपतरावांना म्हणाला, सत्यवानाच्या खोलीतील शेगडीत विमानाचं वेळापत्रक जाळण्यात आलंय असं दिसून येत आहे. सत्यवान काल विमानानं कुठे परदेशी गेला काय? खरं म्हटलं तर हा विचार तुला यापूर्वी सुचायला हवा होता. आता मीच ती चौकशी करतो. तुला आणखीन काय सापडलं का? हो, कल्याण साहित्य संघाच्या मासिक बैठकीची एक निमंत्रण पत्रिका मला एका टेबलाच्या खणात सापडली.
पण त्याला महत्व काय? कारण सत्यवानाचा साहित्याशी मुळीच संबंध नव्हता. तो वर्तमानपत्र सुद्धा वरवर वाचत होता असं सीताबाईंनी शपथेवर सांगितलंय. तिची चूक होत असेल, महिपतराव म्हणाले. पण समजा यात काही वेगळा अर्थ असला तर तू काय करणार आहेस? तू त्या साहित्य मंडळात जाऊन चौकशी करणार की काय? बारीकराव घुटमळला. जणू तो काही सुचवण्यासाठी आपलं धैर्य एकवटत होता. तो मान खाली घालून म्हणाला, माझ्या मनात असा विचार आला होता की आपण जर आपण जर चंद्रवदनाची मदत घेतली तर? हा नाही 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 त्याची अजिबात मदत घ्यायची नाही, महिपतराव ओरडून म्हणाले. आता सगळं शांत आहे. त्याला जवळ केलं तर तो नाना भनगडी निर्माण करतो. त्याला मी मुळीच जवळ करणार नाही. महिपतराव थांबले. नंतर नाखुशीने म्हणाले, मात्र आपला नाईलाज झाला तर बघूया का.